नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गृहमंत्री अमित शाह तडकाफडकी दिल्लीला रवाना, नेमकं कारण काय? राज्यात विधानसभेच्या मतदानाला आता अवघे तीन दिवस उरले. दरम्यान या निवडणुकीच्या अनुषंगानं आपापल्या पक्षाचा झेंडा फडकवत राजकीय प्रचाराला रंग चढला असून आता प्रचाराला अवघा काही तासांचा अवधी शिल्लक राहिलाय. असं असताना भाजपच्या गोटातून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे तडकाफडकी दिल्लीला रवाना झाले. निवडणुकींच्या अंतिम टप्प्यात अनेक दिग्गज नेते विदर्भावर फोकस करत असल्याचं दिसून आलंय. अशातच अमित शाह हे सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर असून त्यांच्या आज चार सभा होणार होत्या. मात्र ऐन वेळेवर विदर्भातील सर्व नियोजित सभांना अमित शहांची गैरहजेरी राहणार असल्याची माहिती पुढे आली आहे.